तुझ्यासाठीच देव बावरा, माझ्या प्रेमाच्या फुलपाखरा, तुझ्यासाठीच देव बावरा. माझ्या प्रेमाच्या फुलपाखरा, तुझ्यासाठीच देव बावरा. माझ्या प्रेमाच्या फुलपाखरा, तुझ्यासाठीच देव बावरा. या माझ्या बाळाने, नामदेव माझ्या बाळाने, नामदेव या माझ्या बाळाने, नामदेव माझ्या ताऱ्याने. बाबा विचार केला नामदेवाना म्हणाला,
आणि काय लागला होता बोलायला आपल्या बापाला?
विचार केला नामदेवाने म्हणाला, माझ्या नामदेव बाळाने विचार केला म्हणाला, हो नैवेद्याचा आईनं ताट हातात दिल्याबरोबर त्या वेळेला
केला विचार मनाला, केला विचार मनाला, बोलतो मातोश्री लागला नामदेव बाळ त्या वेळेला.
आई काळजी करू नको, जातो देवाला नैवेद्य धावतो,
आणि मी सेवा जाऊन बरं का
परत माघारी येतो.
म्हणून बोलत होता नामदेव बाळ त्या वेळेला.
विचार केला म्हणाला, माझ्या नामदेव नैवेद्याचं ताट घेऊन गेला विठ्ठलाच्या देवळाला.
जसा तो नामदेव बाळ गेला या विठ्ठलाच्या रावळाला.
विठ्ठलाच्या देवळाला नामदेव गेल्या बरोबर माझ्या नामदेवाने नैवेद्याचं ताट विठ्ठलाच्या समोर ठेवायला
देव विठ्ठलाला नामदेव लागला बोलायला.
हात जोडले नामदेवाने, डोळे झाकले.
आणि काय बोलतो या देवा विठ्ठलाला त्यावेळेला?
देवा जेवण आणलं या खावा,
जेवणाचे खावा,
जेवण आणलं खावा.
आणि दगडाचे बोलत आहे का जेवण काय माणूस आहे खायला?
पाषाणाची मूर्ती नाही ओळख नामदेवाला देवाची. विचार केला मनाला, नामदेवाने डोळे उघडून पाहिलं, नैवेद्य आहे तसा लागला दिसायला. टायमात मात्रे
सर्व केला मला या नामदेव बाळाने काही करायला लागला या आचार्य देवा विठ्ठला त्यावेळेला.
देवा तर नाही जेवला तर तुझ्या त्या गरज खांबाला धडक घेईन, प्राण देईन, रक्ताचा शिरा तुझ्या पायावरती टाकीन, जेवला पाहिजे देवा.
एवढं बोलत्या बरोबरीला विचार केला मनाला देवा विठ्ठलाने.
आणि काय म्हणतो देव विठ्ठल, तुझ्या गावात आले पाखरू, कुण्या गावात आले पाखरू, आता हात मला जोडते या, अरे पाया माझ्या पडते या पडते या, हात मला जोडते या, पाया माझ्या पडते या पडते या. हात मला जोडते या, पाया माझ्या पडते या पडते या, हात मला जोडते या, पाया माझ्या पडते या पडते या. मनाचा बाळे, मनाचा बाळे, आणि जेव मला म्हणतो ना, अरे जेव मला म्हणतो या म्हणतो या, जेव मला म्हणतो या, जेव मला म्हणतो या म्हणतो या, जेव मला म्हणतो या, जेव मला म्हणतो या म्हणतो या, जेव मला म्हणतो या, जेव मला म्हणतो या म्हणतो या. अरे एवढ्या या वेळेत, अरे एवढ्या या टायमात, अरे देव माझा बेगा देवा विठ्ठल, देव माझा बेगा देवा विठ्ठल, देव माझा बेगा देवा विठ्ठल, देव माझा बेगा देवा विठ्ठल. पाषाण या मूर्तीला, या पाषाणाच्या मूर्तीला, आणि पाजर या फुटेला, आणि पाजर या बेगा त्याला त्याला पोटेला, पाजर या पोटेला, त्याला पोटेला. आणि लाल काळ्या धाग्याने, आणि लाल काळ्या धाग्याने बाई रेशमाच्या रेगाने, आणि लाल काळ्या धाग्याने अग रेशमाच्या रेगाने कर्नाटकी रसीदा मी काढेला, कर्नाटकी रसीदा मी काढेला, आणि हात नका लावू माझ्या साडीला, कर्नाटकी रसीदा मी काढेला, हात नका लावू माझ्या साडीला.
कर्नाटकी रस्ते मी गाडीला, हात नका लागू माझ्या साडीला. हे कर्नाटकी रस्ते मी गाडीला, हात नका लागू माझ्या साडीला. बाबा विचार केला माझ्या देव विठ्ठलानं म्हणाला.
आणि काय बोलतोय नामदेव माझ्या वेळेला.
बाबा हो, नामदेवाने विचार केला मनाला, देवाला लागला होता नामदेव बोलायला.
नामदेव मला लागला होता या देवा विठ्ठलाला बोलायला.
मी धडक घेईन प्राण देईन म्हटल्याबरोबर विचार केला विठ्ठलानं मनाला, त्या पाषाणाला घाम फुटला, पाषाणातून देवाची मूर्ती बाहेर प्रगट झाली.
दगडाची मूर्त लागली खरा खरा कापायला आणि पाषाणाच्या मूर्तीतून देव विठ्ठल बाहेर पडायला.
आणि एवढ्या टायमात मात्र
बेकार तो कोणता झाला मात्रे.
अरे खुळे खुळे घुंगराची गाडी आली. अरे खुळे खुळे घुंगराची गाडी आली. अरे करव्या लाडीची बघत जागी झाली. तेव्हा दादा बैलगाडीचा नाद संभादादाला, आबादादाला आणि पांडादादाला लय
लई लागलो. प्रत्येक वरती चिचणीला बैलगाडी असते.
लाखा लाखाचं सव्वा सव्वा लाखाचं बैल घेत्यात आणि चिचणीच्या जत्रेला उधळत जात्यात.
कसं जाते कसं?
उधळत बाबा बैलगाडी बैल घेतात आणि बैलाची शिंग रंगवतात, शिंगाला शेंब्या घालतात, बैलाच्या पाठीवर झूल घालतात, गाडीला तट्ट्या बांधतात. गडी धोतर मेंचेत नेसत्यात.
हा बेटा तुर्याचं काढते आता.
हा शेतात तुऱ्याचा बांधतात आणि घरी कसं जाते?
बेटा तुर्या जाऊ. हा कसा कसं जाते ना सांगा बघू.
अरे खोबऱ्याची गाडी आली. अरे माझ्या संभादाची गाडी आली. माझ्या पादाची गाडी आली. अरे तुझ्या माझ्यासारखं काय म्हणते? मला बी लागत तुला ये जाई संभादादा. अरे संभादादा थांबणार थांबणार आणि मला बी आईचे, अरे मला बी आईचे माझ्या कारंड्या लाडीला, अरे मला बी आईचे माझ्या कारंड्या लाडीला. अरे बाबा बाबा थांबणार रे थांबणार. तुझ्यासारखा माझ्यासारखा घरी काय म्हणते? अरे पांडा दादा थांबणार रे थांबणार, आणि मला बी आईचे माझ्या कारंड्या लाडीला, अरे मला बी आईचे माझ्या कारंड्या लाडीला. पण सव्वा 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 लाखाची बैल घेतली म्हणून घरी घरी काय भानात असते? घरी भानात नसते. अरे घरी चढला गाडीवर, एवढ्या पैशाची बैल आहे म्हणल्यावर ना गडी चढला गाडी वर, ते बी फोडल्या दांडीवर. अरे डोक्याचा पेटा त्याचा वाऱ्यावर, एवढा गाडीला वेग लागलेला असतो या, वाऱ्यावर फेट उडतो या. अरे डोक्याचा पेटा त्याचा वाऱ्यावर.
गाड्याला भान नसते.
अरे संभा दादा थांबणार रे थांबणार, मला माझ्या कारंड्या लाडीला, अरे मला बी आईचे माझ्या कारंड्या लाडीला, मला बी आईचे माझ्या कारंड्या लाडीला, मला बी आईचे माझ्या कारंड्या लाडीला. काय थांबते रे? एक गाडीला लागलेला असतो या, गडी काय थांबत नाही रे. गाड्या आल्या त्या कृष्णा तिरी, कृष्णा आल्यावर आंघोळ करते ते, बैलाला आंघोळ घालते ते. हा गाड्या आल्या त्या कृष्णा अरे गाड्या आल्या त्या कृष्णा तीरी आणि आता ना गाडी चालत आणलेलं फुटलं सगळं अंग भरलेलं आहे. गाड्या आल्या त्या कृष्णा तीरी बाया बापड्या आंघोळ करी.
नदीच्या तीरावर.
अरे बाया परी बाया परी.
बरोबर आहे.
आता जवळ जवळ आल्या इथनं डांबरी लागल्या.
होय.
आपल्या कापडावर साडीवर काही घाण उडत नाही, उडत नाही म्हणून बाया तिथं नदीवरच लटत असते त्या.
हा. तिला मुंबईत लष्करीत बसून यायचं आहे.
म्हणून काय आल्या त्या कृष्णा तीरी बाया बापू आंघोळ करी. अरे बाया चलेना बाया परी. अरे बाया नसते तर ही गडी थांबते रे.
ते असलं काय
पाटलीची बैलावर गाडीला झोपते त्यांची बाया काय म्हणते? अरे संभा दादा थांबणार रे थांबणार. ए अरे पांडा दादा थांबणार रे थांबणार. अरे आबा दादा थांबणार रे थांबणार. आम्हाला कसं सोडून चाललंय हा? आणि मला बी आई माझ्या कारण्याला गेला. अरे मला बी आई माझ्या कारण्याला गेला. सोलापूर जिल्ह्याला सांगोला तालुका, अहो सोलापूर जिल्ह्याला सांगोला तालुका, माझ्या हंगीर गावाला. अहो सोलापूर जिल्ह्याला सांगोला तालुका, माझ्या हंगीर गावाला. हो हंगीर गावाला दोघ बहीण भाऊ रायाला, दोघ बहीण भाऊ रायाला. कोण सजा का आणि
बोलो. हा हा
आमचा नाना मेशावाला बाबा.
शाबास. होय.
हा मेशावाल्या बाबावर एकदा गाणं चिचरीत नाही भारी म्हणलं ते. हा कोण सजा काणे हे आमचा नाना, दोघं नाना, दोघ जण बहीण भाव.
म्हणलो तो. होय.
म्हणून काय म्हणले? अरे सोलापूर जिल्ह्यात सांगोला तालुका, तालुक्यामध्ये हंगिरके गावाला दोघ बहीण भाऊ रायाला. अरे नाही प्रेम एकमेकाच दोघाला, एकमेकाच दोघाला. म्हणून एक सांगणं माझ्या करड्याला रेला ताल्या देवाला आणि सुखी ते नाला ठेवावे त्याचा विष वाढावे. सुखी ते नाला ठेवावे त्याचा विष वाढावे.
सुखी जनाला ठेवावे त्यांचा आयुष्य वाढावे, सुखी जनाला ठेवावे त्यांचा आयुष्य वाढावे, सुखी जनाला ठेवावे त्यांचा आयुष्य वाढावे, सुखी जनाला ठेवावे त्यांचा आयुष्य वाढावे. अजून कोणा कोणा झाले पुकारूया. बाबा विचार केला माझ्या नामदेवाना म्हणाला,
आणि नामदेव बाळ बोलतो या देवा विठ्ठलाला त्या वेळेला
देव विठ्ठलाला नामदेव लागला बोलायला, देवा जर नाही जेवला तर गरड खांबाला धडक घेईन आपला प्राण देईन. देव विठ्ठल सव्वा त्या मूर्तीतून प्रगट झाला. नामदेवाला घेत संगतीला देव विठ्ठल आणि नामदेव एकमेकाला घास लागली भरवायला,
एकमेकाला गाठ लागली भरवायला. एका ताटामध्ये बसून देव विठ्ठल नामदेव जेवायला.
नामदेवाला मोकळं ताट घेतलं, चंद्रभागेला धुतलं, ताट घेऊन नामदेव घर वाड्याला चाललेला.
जसा तो निघून घरवाड्याला नामदेव चाललेला, निघून चाललेला, जसा तो घरवाड्याला गेला त्या समोर त्या झोप्याला.
एवढ्यात पैसे कुणाला आले रे? या मुंबईच्या किनाऱ्यावर कुणा जायला आबा बुरुंगे, लक्ष्मण बुरुंगे, श्रीनाथ नॅवलचं मालक, म्हणून त्यांचं पैसे आले पाचशे एक रुपया म्हणून काय म्हणले, या मुंबईच्या किनाऱ्यावर हे दादा मला ट्रॅव्हल्स नेशील का, मला ट्रॅव्हल्स नेशील का,
हा काय म्हणले? काय म्हणतोय?
मला साऱ्या मुंबईचं दर्शन देशील का, साऱ्या मुंबईचं दर्शन देशील का. सागरी दुनियेत मला दर्शन देशील का, या मुंबई शहरात मला दर्शन देशील का.
आले माझ्या मनाते, आले माझ्या देनाते, आले माझ्या मनाते, आले माझ्या देनाते.